अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील दूध प्लांटची 17 लाख रुपयांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील विधी संघर्षित बालकासह 3 आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेने ताब्यात घेतले आहे. दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी या कंपनीचे कर्मचारी 17 लाख रुपये रोख रक्कम बँकेमध्ये भरणा करण्यासाठी चारचाकीमधून घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी या चारचाकीच्या काचा फोडून रोकड असलेली बॅग बळजबरीने घेऊन गेले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 1313/2024 BNS कलम 309(6 प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल होताच पथकाने तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपींचे वर्णन प्राप्त करून तसेच घटना ठिकाणचे आजूबाजूच्या रस्त्याचे CCTV footage तपासून आरोपीबाबत माहिती संकलित केली. सदर आरोपींची वर्णन तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फिर्यादीचे मुळा ग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी तालुका राहुरी या डेअरीमध्ये काम करणाऱ्या विधी संघर्षित बालक याचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने मुळा ग्रो प्रोडक्ट डेअरीमधील रोख रक्कम बँकेमध्ये कधी भरण्यासाठी जाते याबाबतची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे यास दिली होती. त्यानुसार अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांच्यासह लुटीचा कट तयार करून मोहन लष्करे याने रोकड असलेल्या गाडीवर पाळत ठेवून गाडी डेअरीमधून निघाल्यापासूनची संपूर्ण माहिती आरोपींना दिली. त्यानंतर रोकड असलेली गाडी अडवून गाडीच्या काचा फोडून गाडीमधील रोकड असलेली बॅग लुटून ते पसार झाले. गुन्ह्यातील इतर आरोपींचा पथके शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे वय 24 राहणार गेट नंबर 6 सम्राटनगर नागपूर MIDC जिल्हा अहिल्यानगर मुळा राहणार अचानक नगर रोड खंडाळा तालुका श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर, शुभम मनोज गुळसकर वय 24 वर्ष राहणार बोल्हेगाव MIDC जिल्हा अहिल्यानगर, अभिषेक लक्ष्मण जाधव वय 24 वर्ष राहणार नवनागापूर गजानन कॉलनी तालुका जिल्हा अहिल्यानगर हे बोल्हेगाव MIDC परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करून आरोपींकडून गुन्ह्यातील गेल्या मालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीची गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दुचाकी, 1200 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण 4,01,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळस हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना गुन्ह्याचे तपासाकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस करीत आहे.
मी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये 2 पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.